Most wanted underworld don Dawood इब्राहिमवर विष प्रयोग झाला असल्याच्या चर्चा सध्या सोशल मीडियामध्ये सुरू आहेत आणि या चर्चांनुसार त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्याची प्रकृती सध्या गंभीर असल्याचंही सांगितलं जाते. मात्र दाऊद आजारी पडला किंवा त्याचं निधन झाले अशा स्वरूपाच्या चर्चा पहिल्यांदाच होताना दिसत नाहीयेत. तर दाऊद भारतातून आधी दुबईला आणि त्यानंतर कराचीला गेल्यानंतर सुद्धा अशा स्वरूपाच्या चर्चा अनेकदा झाल्याचं दिसून आले. मात्र काही दिवसातच त्या अफवा असल्याचंही सिद्ध झालं. त्यामुळे आता दाऊदचा भारतातून कराचीपर्यंतचा प्रवास वाया दुबई कसा राहिलाय तेच आज या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तर dawood ibrahim Kaskar अर्थात Underworld Don dawood ibrahim संयुक्त राष्ट्रांनी घोषित केलेला हा जागतिक दहशतवादी सध्या पाकिस्तानातील कराचीमध्ये राहतो. मुंबईतील डोंगरीच्या झोपडीत त्याचा जन्म झाला आणि इथल्या गल्ल्यांमध्येच त्याचं बालपण गेले. दाऊद इब्राहिमचे वडील हे पोलीस कॉन्स्टेबल होते. तर dawood ibrahim लहानपणापासूनच चोरी, दरोडे आणि फसवणूक करायचा. एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये म्हणजेच वयाच्या अवघ्या एकोणीसाव्या वर्षी dawood ibrahim मुंबईचा सगळ्यात मोठा Don असलेला हाजी मस्तानचा निकटवर्तीय झाला. मात्र त्यानंतर दाऊद इब्राहिमने मस्तान आणि त्याच्या साथीदारांविरुद्ध टोळी युद्ध सुरू केलं होतं. पुढे एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये तीन मारेकऱ्यांनी dawood ibrahim आणि त्याचा भाऊ शब्बीर यांना एका गॅस स्टेशनमध्ये घेरलं आणि या दरम्यान शब्बीर मारला गेला तर दाऊद हा पळून गेला. मात्र अवघ्या तीनच वर्षांमध्ये दाऊदने त्याचा भाऊ शब्बीरच्या हत्येमध्ये सहभागी असलेल्या तिन्ही मारेकऱ्यांना ठार केलं. मुंबई पोलिसांनी त्यावेळेस मग दाऊदला मस्तानच्या विरोधात उभं केलं होतं आणि यानंतर हिंसाचार इतका वाढला की त्याला हाताळणं सुद्धा कठीण झालं. त्यानंतर पुढं एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये मस्तान हा दुबईला पळून गेला आणि तिथे तो व्हाईट हाऊस नावाच्या बंगल्यात राहत होता. तर मुंबईमध्ये दाऊदने त्याच वेळेस छोटा राजनसोबत डी कंपनी चालवायला सुरुवात केली होती. भारतानं एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये परदेशी उद्योगपतींना देशात गुंतवणूक करण्याची परवानगी दिली. जपान टीव्ही आणि चायनीज रेडिओंसारख्या गोष्टी कायदेशीर खरेदी केल्या जाऊ लागल्या. तर हळूहळू मुंबईमध्ये दाऊदचं साहित्य घेऊन येणाऱ्या जहाजांची संख्याही कमी होत गेली आणि त्याच वर्षी पोलीस आणि डी कंपनीच्या सदस्यांमध्ये जोरदार चकमकी सुद्धा झाल्या. बाबरी मशीद पाडल्यानंतर तर मुंबईत एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये तेरा बॉम्बस्फोट झाले आणि या बॉम्बस्फोटात सुमारे अडीचशे ते तीनशे लोकांचा मृत्यू झाला होता. त्यानंतर एफ बी आय आणि इंटरपोलने दाऊदला त्यांच्या मोस्ट वॉन्टेड लिस्टमध्ये टाकलं आणि ही अटक टाळण्यासाठी दाऊद हा त्यावेळेस दुबईला पळून गेला. त्यानंतर त्याने पाकिस्तानातील सगळ्यात मोठं शहर असणाऱ्या कराचीमध्ये आश्रय घेतला. एन डी टी व्हीच्या रिपोर्ट्सनुसार दाऊद इब्राहिमला दोन हजार तीन मध्ये भारत आणि अमेरिकेने जागतिक दहशतवादी म्हणून घोषित केलं. तर एकोणीसशे त्र्याण्णवच्या बॉम्बस्फोटात दाऊदच्या कथित भूमिकेसाठी त्याच्या डोक्यावर पंचवीस दशलक्ष डॉलर्सचं बक्षीस ठेवण्यात आलं होतं. पाकिस्तानातील हफीज सईदची प्रतिबंधित संघटना लष्कर ए तैयबाने दोन हजार आठ मध्ये मुंबईवरील सव्वीस अकराचा हल्ला घडवून आणला होता.
आणि ताज हॉटेलच्या चार दिवसांच्या वेढ्यासह मुंबईभर दहशतवाद्यांनी बॉम्बस्फोट घडवून आणले आणि यामध्ये अनेक नागरिक मारले गेले. त्यावेळी एक्सक्वायर मॅगझिनने आतल्या सूत्रांचा हवाला देत हे वृत्त दिलं होतं की दाऊदनेही या हल्ल्याची योजना आखली होती. आता डी कंपनी आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी संघटना बनली आहे. दक्षिण आशिया व्यतिरिक्त डी कंपनी सुद्धा काही आफ्रिकन देशांसाठी आता डोकेदुखी बनली आहे, कारण दाऊदनं ईशान्य नायजेरियामध्ये स्थित संयुक्त राष्ट्रांनी नियुक्त केलेल्या बोको हराम या दहशतवादी संघटनेमध्ये सुद्धा गुंतवणूक केली आहे. दाऊदच्या गुन्ह्यांबद्दल आता सांगायचं झालं तर मुंबईत झालेल्या एकोणीसशे त्र्याण्णवच्या साखळी बॉम्बस्फोटांमध्ये दाऊद हा मुख्य सूत्रधार होता. तर या घटनेनंतर भारतीय तपास यंत्रणा या त्याच्या शोधात होत्या. याशिवाय दहशतवादी कारवायांबद्दल बोलायचं झाल्यास दाऊदचं अल कायदा आणि लष्करासोबतचे संबंध असल्याचं समोर आलं होतं. तसंच खंडणीच्या नवीन पद्धती, टार्गेट किलिंग आणि अंमली पदार्थांची तस्करी यासाठी सुद्धा दाऊद हा कुप्रसिद्ध आहे. तर यांसारख्याच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी letsupp मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि याबद्दल सविस्तर वृत्त वाचण्यासाठी letsup डॉट कॉम या आमच्या वेबसाईटला सुद्धा नक्की भेट द्या. पाहत रहा letsupp marathi.